शेतकरी बांधवांनो नमस्कार, रामराम, जय शिवराय. तर हा एक जी आर नवीन आलेला आहे. हा काय सांगतो जी आर, ते जून ते ऑक्टोंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतीपिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी, निधी वितरित करण्यासाठी, मान्यता देण्यासाठी हा जो आहे जी आर आहे. पावसाळी हंगाम दोन हजार तेवीस अतिवृष्टी व पूर चक्रीवादळासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत घेण्यात येते. तसेच राज्य प्रतिसाद निधीच्या इतर सर्व शासन निर्णय असा असा आहे. नुकसानीकरता दोन हेक्टर तीन हेक्टर अतिवृष्टी हे जे आहे जून ते ऑक्टोंबरमध्ये या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचे शेतपिके शेतजमिनीच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून या पत्राने निधी मागणीचा प्रस्ताव जाहीर झाला होता. तर त्याच प्रस्तावानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत कर देण्याकरता राज्य प्रतिसाद निधीतून एक सहाशे सत्तेचाळीस लक्ष रुपये म्हणजे सहा कोटी सत्तेचाळीस लक्ष एकवीस हजार फक्त इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा जो निधी आहे हा फक्त बुलढाणा जिल्ह्यासाठी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार पाचशे एकोणपन्नास हेक्टर क्षेत्र बाधित आहे, तर सात हजार आठशे नव्याण्णव शेतकरी बाधित आहे. तर एवढा सहाशे सहा कोटी सत्तेचाळीस हजार सहाशे सत्तेचाळीस लक्ष रुपये हा जो निधी आहे हा बुलढाणा जिल्ह्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. हा सदर निधी काय सांगतो काय नाही, हा पूर्ण जी आर तुम्ही संपूर्ण वाचून घ्या. असा हा पद्धतीचा जी आर आहे. यातून आपल्याला समजून येईल की बुलढाणा जिल्ह्यासाठी सहाशे सत्तेचाळीस लाख रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये कोणते शेतकरी आहे हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि त्या व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जय जवान जय किसान.